Welcome to ARB Educational Channel. आज मी तुम्हाला अंतरात्म्याचा आवाज ही कथा सांगणार आहे. एका गावात एक माणूस राहत होता जो कुलपे उघडण्यात कुशल होता. जेव्हा कुठेही कुलप तोडण्याची वेळ येत असे तेव्हा सर्वात प्रथम त्याचंच नाव घेतलं जाई. एके दिवशी काही बुद्धिमान मंडळींनी त्याची परीक्षा घेण्याचे ठरविले आणि त्याला एका ठिकाणी एका ठराविक वेळी कुलूप उघडायला येण्यास सांगितले. ठरलेल्या दिवशी सांगितल्या वेळी तिथे तो पोहोचला. तेव्हा परीक्षेचे नियम त्याला समजावून सांगितले गेले. तुम्हाला एका पेटाऱ्यात बसवले जाईल आणि तो पेटारा पाण्यात खोलवर सोडण्यात येईल. तुम्हाला ते कुलूप उघडून बाहेर यावं लागेल. दरम्यान तुम्हाला असं वाटलं की तुम्ही कुलूप तोडून बाहेर पडण्यास असमर्थ आहात तर तुम्ही त्यावेळेस आपत्कालीन बटन दाबून बाहेर येऊ शकता, पण तेव्हा मात्र तुम्ही स्पर्धा हरलेले असाल. सर्व नियम ऐकून त्याने मान्यता दिली आणि तो पेटाऱ्यात बसून पाण्यात गेला. जसा तो पाण्यात शिरला तसा त्याने खिशातून एक तार काढली आणि कुलूप उघडण्याचा प्रयत्न करू लागला. 4 ते 5 वेळा प्रयत्न करूनही तो कुलूप उघडू शकला नाही. आता जास्त वेळ पाण्यात राहणे अधिकाधिक कठीण झाले होते, कारण दीर्घकाळ श्वास रोखून धरणं इतकं सोपं नव्हतं. सरते शेवटी त्याने सर्व प्रयत्न पणास लावले आणि पुन्हा एकदा शेवटचा प्रयत्न केला. तोही अयशस्वी ठरला. शेवटी त्याला आपत्कालीन बटन दाबावेच लागले. पेटारा हळूहळू वर येऊ लागला. पाण्यावर आलेल्या पेटाऱ्याला बाहेर काढण्यात आले आणि किंचित धक्का देऊन तो उघडण्यात आला. तेव्हा हे बघून तो आश्चर्यचकित झाला की त्या पेटाऱ्याला कुलूपच लावलेले नव्हते. त्यानं विचार केला की माझ्या डोक्यात एकदाही असा विचार का नाही आला की एकदा धक्का देऊन उघडून बघावं, कदाचित पेटाऱ्याला कुलूप लावलेलेच नसेल. दैनंदिन जीवनात अशाच परिस्थितीला आपणही सामोरे जात असतोच ना. जेव्हा आपणही अकारण खूप विचार करतो तेव्हा त्याचे परिणाम आपल्याला भोगावेच लागतात. तर कधीकधी फार विचार न करताही आपल्याला सहजपणे त्यांची सोपी उत्तरे मिळून जातात. जेव्हा आपण मन शांत ठेवून थंड डोक्याने विचार करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपल्याला अधिक चांगला उपाय सापडतो. जरा विचार करा बघू की आपल्याही जीवनात असंच घडत नाही का? आपल्याला हेच वाटते की ते खूप मोठे प्रश्न आहेत आणि मग आपण कधीकधी अस्तित्वात नसलेले प्रश्न सोडवण्यात गुंतलेले असतो, पण त्यांना उत्तरच मिळत नाही. कदाचित ते प्रश्न नसतीलही, आपल्याच मनाचा संभ्रम असू शकतो.
जसं त्या माणसाने कुठलाही विचार न करता कुलूप उघडण्याचा प्रयत्न केला जेव्हा दरवाजा उघडाच होता. जर घटनांकडे वेगळ्या पद्धतीने बघण्याचा प्रयत्न केला आणि प्रथम ही समस्या तरी आहे का याची शहानिशा केली तर आपण कदाचित बऱ्याच प्रश्नांमधून त्यावर जास्त विचार न करता व ते न सोडवताही बाहेर पडू शकतो. तर या कथेवरून हाच बोध मिळतो की जेव्हा आपण आपल्या अंतरात्म्याचा म्हणजे हृदयाचा आवाज ऐकतो तेव्हा आपल्याला निवड करण्यासाठी एका विस्तृत मानसिक प्रक्रियेमधून जाण्याची गरज भासत नाही, कारण आपण नेहमीच जाणतो की योग्य काय आहे. हृदय तेव्हाच ठासून बोलतं जेव्हा आपण त्याचा आवाज ऐकत असतो. जितकं अधिक आपण त्याचे ऐकू तितकं ते आपल्याला योग्य दिशेकडे निर्देशित करते. धन्यवाद.